कॉमन मॅनसाठी या साबुदाण्याच्या गोळ्या म्हणजेच होमिओपॅथिक पिल्स. ह्या आहेत बायोकेमिक मेडिसिन्स म्हणजेच पांढऱ्या पिल्स. हे आहेत मदर टिंक्चर्स, जे अकॉर्डिंग टू केस आपण देतो आणि फायनली पोटेन्सी ड्रग्स आणि लोकल ॲप्लिकेशन्स.
तर आपण आज साधारणपणे होमिओपॅथिक क्लिनिकमध्ये पिल्स कसे मेडिकेट केले जातात. तर जर का तुम्ही लेमॅन असाल तर तुम्हाला जर का तुम्ही होमिओपॅथिक कधी मेडिसिन घेतली असेल तर अशा प्रकारचे तुम्हाला पिल्स हे दिले जातात. तर हे पिल जे असतात हे साधारणपणे गोट्स मिल्कपासून बनवलेले असतात आणि ह्याला ग्लोब्युल्स म्हणतात आणि हे जस्ट एक व्हेकल म्हणून असतं, हे औषध नसतं. तर जेव्हा तुम्ही होमिओपॅथकडे जाता किंवा कोणत्याही होमिओपॅथिक डॉक्टरकडे जाता तेव्हा तुमची प्रॉपर एक केस हिस्ट्री घेतली जाते आणि केस हिस्ट्रीवरून तुम्हाला तुमचं एक कॉन्स्टिट्यूशन मेडिसिन ॲक्यूट, क्रॉनिक किंवा जसं तुमची केस असेल त्या केसच्या डिमांडनुसार तुमचं औषध ठरवलं जातं. तर फॉर 30, तर हेपारसल्फ 30 पेशंट आहे ज्याला कुठे बॉडीमध्ये इन्फ्लामेशन असेल, सूज असेल, तर अशा वेळी मी हेपार 30 हे इंडिकेटेड रेमेडी देणार. तर माझ्याकडे मोस्टली पिडियाट्रिक प्रॅक्टिस होते म्हणून आपल्याकडे लोअर डोसेस असतात आणि अकॉर्डिंगली आपण पेशंट टू पेशंट व्हॅरी करून आपण डोसेस हे वाढतो. तर आता नॉर्मली मी तुम्हाला दाखवते. तर आता हे पिल्स आहे. जेव्हा तुम्ही या पिल्सवरती हे मेडिसिन्स तुम्ही मेडिकेट करता, आता हे दोन ड्रॉप्स फक्त तुम्ही टाकायचे and this is nothing but the remedy is ready. तर आता तुम्ही हे प्रॉपरली झाकण बंद करायचे आणि you have to shake this. तर हे शेक केल्यामुळे प्रत्येक ग्लोब्युलपर्यंत हेपारसल्फ हे पोहोचेल आणि जे आपल्याला डिझायर ॲक्शन हवी आहे रेमेडीची ती आपल्या पेशंटपर्यंत अवश्य आपल्याला दिसेल. तर तुम्हाला आता ह्या शॉर्टमधून मला हे सांगायचं होतं की होमिओपॅथी म्हणजे फक्त पिल्स नाही आहे, त्याच्यामध्ये डिफरंट प्रकारची प्रॅक्टिस असते. जसं की डिफिशियन्सी असेल, बायोकेमिक रेमेडीज देता, डिपेंड ऑन डिफिशियन्सी कशा प्रकारची आहे. जर का काही त्यांना दुसरे आजार असतील तर त्यानुसार आपण पोटेन्सी ड्रग्ज देतो आणि जर का काही दुसरे मेटाबॉलिक सिंड्रोम्स असतील किंवा कोणते क्रॉनिक डिसऑर्डर असतील तर अकॉर्डिंगली आपण मदर टिंक्चर्स पण इन्व्हॉल्व करतो. तर ते पेशंट टू पेशंट डिपेंड करतं. लक्षात घ्या, cosmetics is not only homeopathy. Homeopathy deals with autoimmune disorders and which is very important to deal with. Thank you.